त्या नाच गाण्यानं आम्ही कसे जाम खुश झालो. आमची तब्येत पण एकदम खुश झाली बघा. सुंठी वाचून खोकला गेला.
खोकला गेला नाही, खोकल्याची तर उबळ आता वाढणार आहे. इतकी तीव्र होणार आहे ती उबळ, कदाचित अटॅकही. आणि तुमच्या दोघांच्या पायाखालची जमीन आता सरकणार आहे.
म्हणजे याचा अर्थ
सरळ आहे. समांतर रेषा कधी एकमेकाला छेदत नाहीत, पण मी त्या छेदणार.
बाई, म्हणजे मला काहीच समजेना झाले.
काय समजून उमजून न समजल्याचे नाटक करू नका. पिकलेल्या फणसाचा सुगंध कधी लपवता येत नाही, त्याच्या वासाचा घमघमाट हा सुटतोच.
माणसाला काटे हे असतात.
माहित आहे मला. आठवा आठवा तो वीस मार्च दोन हजार सालची रात्र. ती रात्र ती रात्र अमावस्येची होती आणि आजची रात्र वैऱ्याची आहे. आजची तुमची शेवटची रात्र आहे.
म्हणजे म्हणजे तू
होय होय, तीच मी. मी आता तुमचा बळी घेणार आहे. तुम्ही माझं आयुष्य उद्ध्वस्त केलंय, आता मी तुम्हाला ठार मारणार, ठिकऱ्या उडवणार मी तुमच्या जीवनाच्या.
बाई, आमच्यावर दया करा बाई. बाई, आमच्या दारात दया करा बाई.
आमची बायका पोरं आमच्या घरी आहेत, निदान आमच्यावर दया करा.
अरे हा, तुम्ही माझा विचार केला होता का? आठवा ते वीस मार्चची रात्र, ती विदारक घटना, ते कटू सत्य आठवा.
बाई, आम्हाला माफ करा. वाटल्यास आम्ही तुमच्या पाया पडतो.
अरे हा, मी काय दयावंत आणि कृपावंत नाही, मी तर एक पिसाळलेली जहरी नागिन आहे. मरणाला तयार व्हा.
बाई, बाई, आम्हाला मारू नका. निदान आमच्या पोराबाळांची लग्न तरी आम्हाला पाहू द्या. अहो, नातवंडांच्या बारशाचे पेढे तरी आम्हाला खाऊ द्या. आम्हाला माफ करा.
देवा, देवा, वाचवा देवा.
ठीक आहे, तुम्हाला या पिस्तुलातील गोळ्यांची भीती वाटते ना?
हो.
मग ही गोळी मी नाही चालवत. ही विषाची डबी, या डबीत दोन कुंकवाच्या टिकल्या आहेत. या कुंकवाच्या टिकल्या तुम्ही दोघांनी खायच्या. थुंकून जर टाकल्या तर सरळ गोळी घालीन. सगळं सगळं खायचं, त्याच्यात विष आहे, विष. कबूल आहे का?
कबूल आहे, कबूल आहे.
मी एका पाया बाई तयार आहे.
चला मग बघा पटपट.
अरे रे अरे, माझ्या घशात कसतरी होतंय, माझ्या छातीत जळजळ होते,
माझ्या तोंडात एक जाळ होतोय, कसं तरी होतोय. पाणी पाणी, एक ग्लास पाणी.
मरा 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 साल्यानो, मरा, तडफडून मरा. भोगा भोगा, तुमच्या कर्माची फळं भोगा. शेवटी मी माझा बदला घेतलाच. मी ती जहरी नागिन, पिसाळलेली नागिन. मरा आता मरा.
हात हातात घेऊन चाललं की स्वर्गात चाललेल्याचा भास होतो बघ.
भास होतो की आभास,
अगदीच तुझं आपलं काहीतरीच वाटतं. तुला असं बाहुपाशात घ्यावं, तुझ्या ओठातील ते गोड अमृत प्यावं आणि तुझ्या चापेकळी नाकावरून हळूहार असा हात फिरवावा
पण तो स्पर्श मायेचा असावा. त्या स्पर्शाने नवीन चैतन्य यावं, त्यामध्ये जिव्हाळा असावा.
आणि यातून या दोन जीवांचं मिलन व्हावं. पक्षी चोची चोच घालून निगडा करतात त्या पद्धतीनं आपण दोघांचं हे एकोपेचं नातं असंच टिकून राहावं.
सुंदर समाधान हे मान्यवर असतं. ते कधी असंही बाजारात विकत मिळतात असं कधीच होत नाही आणि त्याचा व्यवहारही होत नाही.
अगदी बरोबर. खळखळ वाहणारी जशी नदी समुद्राच्या जाऊन पोटात मिळते, पक्षी चोची चोच घालून साज शृंगाराची लय चढवतात, तसंच
असं उतावळा होऊ नको. अरे लग्न झाल्यानंतर मी पूर्ण तुझीच आहे ना, या देहाचा ताबेदार तूच असणार आहेस. मग सांग ना, कधी करायचं आपण लग्न?
<laughs> लग्न. अगं मला माहिती आहे मंजुळा, मी तुला पुरेपूर ओळखली आहे. मला माहिती आहे तुम्हाला खेळवतेस. आज चांगलं लक्षात आलंय माझ्या. आणि हो, तुझ्यासारख्या नाचीबरोबर लग्न करून मी माझ्या कुळाला कलंक लावून घेऊ?
म्हणजे
होय, त्यापेक्षा त्यापेक्षा मी तुझा चक्काचूर करतो.
म्हणजे तुला फक्त माझं शिर हवंय, माझ्याशी लग्न नको?
होय होय मंजुळा,
ज्या गावच्या गोरी असतात त्याच गावच्या बाबरी, कारण त्या दोघी नाही काटे असतात.
अगं काट्यापेक्षाही क्रूर आहे मी. काटा पायात रुततो आणि पाय रक्तबंबाळ होतो, पण तू माझं काळीज करपवलंयस मंजुळा.
अरे आता तर तुझ्या काळजाला मी चटका देणार. अरे तुझ्यासारख्या नालायकाबरोबर कोण लग्न करणार रे? आठव, तुझ्या लक्षात असं ती वीस वीस मार्च दोन हजार सालाची रात्र, एका आबलेची किंचाळी आठव, आठवतंय का काही?
म्हणजे तू तू अजून जिवंत आहेस? तूच का ती?
होय, मीच ती कम नशिबी मनीषा सूर्यवंशी. होय, मीच ती म्युझिक टीचर. पटली का ओळख? ओळखून न ओळखण्याचं नाटक कर नकोस.
अगं नाटक फक्त रंगमंचावरती केलं जातं.
पण त्याच नाटकात एखाद्या पात्राचा नकली स्वरूपात खून केला जातो. पण मी माझ्या जीवनाच्या नाटकातील तुझा असली खून करणार आहे.
<laughs> अगं मंजुळा, मी प्रेम केलंय तुझ्यावरती आणि तू त्या प्रेमाची अशी परतफेड करणार?
अरे कुठलं प्रेम आणि कुठलं प्रेम सांगतोस?
नाही मंजुळा, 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 तू मला मारणार?
बघतोस?
अगं मी तुझा प्राणसखा, मी तुझा प्रियकर, तू मला मारणार?
नाही, मी तुला ठार मारणार आहे.
नाही मंजुळा, तू नाही मला मारू शकत.
हे बघितलंस?
नाही मंजुळा, तू नाही मला मारू शकत. मी प्रेम केलंय तुझ्यावरती.
नाही मारू शकत. अरे कशी मारू शकत नाही बघते.
नाही मंजुळा, नाही, नाही मंजुळा.
मालक, अहो मालक, अहो दम छान झाली आहे बघा.
अरे काय झालं? वाघ पाठीमागे लागला की काय?
अहो वाघ नाही वाघिणी ती या. लय चपळ आणि लय चला खाया.
अरे कोणती वाघीण?
अहो ती मंजुळा बाई ती ती या. अहो ती नाचा तर लागली नाही, तिचं पाय जमिनीवर फिरतच नाही तर. अहो दिसायला तर ती राधा पाटील पेक्षा जोरात आहे हो. नाचत्याची मोराला पिसारा फुलवून थाय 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 नुसतं अंगात आले.
सदा, अरे जा, माझी दारूची बाटली आणि ग्लास घेऊन ये.
हो हो मालक, आणतो लगेच.
जा पटकन. हा रणजित घोरपडे म्हणजे घोरपडेची अवलाद आहे. घोरपड जशी दगडाला चिटकून बसते तसा या मंजुळाला चिटकून बसणार आणि या पक्षिणीला अलगद कशी माझ्या पंखाखाली येणार.
मालक, अहो बाटली हो का?
ठीक आहे, ठेव.
अजून काय लागले तर हाक मारा. आहे मी स्वयंपाक रूम मध्ये झोपायला काय येडा येवी.
झोपू नकोस, आज जागेच राहायचं तू, रात्र वैरायचे आहे.
हो हो, लागलं तर हाक मारा, अजून देतो अजून सगळे काय जागाच असेल.
बिंदास. तुला एखादी बाटली पाहिजे का? तुला बाटली पाहिजे का?
हा बर बर चल.
कपाटात घे, पण झोपायचं नाही.
नाही नाही, येऊ का मग?
मालकावर ध्यान ठेवायचं.
बर बर.
चल जा.
केळेव.
आम्ही आज यावं का?
या या, आपण असे उभे का? अशी चालत पुढे मंजुळा.
मी मंजुळा नाही, मी एका देहानं पछाडलेली, तुझा पिच्छा पुरवणारी एक पिसाळलेली जरी नागिन आहे, विष ओकणारी नागिन.
अगं त्याच नागिनाला मी खेळवणारा पट्टीचा गारुडे आहे आणि माझ्या पेटाऱ्यात तुला आज कैद करणार आहे.
अरे तुझ्या नागाच्या फण्यात किती दम आहे ना तेच बघणार आहे मी आज.
अच्छा,
हा तुझा वाडा, हा तुझा वाडा नाही तर हे तुझ्या पापाचं वारूळ आहे आणि ते वारूळ मी उद्ध्वस्त करणार आहे. गरिबांच्या घामावर उभारलेलं ते पापाचं वारूळ.
अगं त्याच वारुळात तुझ्यासारख्या कैक नागिनीला मी नाचवलेला आहे. एक समज चलो नाच, चल खायचंय नाच आता.
अंगात वीज संचारते अशी मी देहभान विसरून नाचणार आहे. घामाने पूर्ण अंग भिजेल अशी बेधुंद होऊन नाचणार आहे मी.
अगे मग वेळ कशाला लावतेस? अगं हातच्या काकणाला आरसा कशाला? नाच.
ढोलकीवर थाप पडली की माझ्या काळजावर थाप पडते आणि माझ्या काळजाचा थरकाप उडतो आणि त्याच काळजावर आता मशाल पेटली आहे. हे पायात घुंगरू बांधले की किनकिन आवाज येतो, तेच घुंगरू आता खणानले, पितारले, सुराने पेटले.
अगं ढोलकीवरती थाप आणि पेटीचा भाता वाजायला लागला की रोज त्याला घोंगरा सुद्धा कसा छन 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 करत अगदी नाचायला लागतं बघ. नाच.
नाचणार आहे. पेटीचा भाता सुरू झाला की माझ्या हृदयाचा भाता वरखाली होतो, त्यातून आता वेगळे सूर निघतील.
अगं पण त्या सुरांना बेसूरपणा बेसूरपणा नको आहे. तुझ्या नातू हाताने हा एक दारूचा ग्लास भर इस्काचा प्याला भर,
असं आणि तोच प्याला जहरी बनला तर
तोही अगदी आम्ही आनंदाने पचू.
असं ठीक आहे तर.
Takatang.